गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra त मिनी विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राजकीय पक्षांकडून ही तयारी सुरू केली असून उमेदवारांची जुळवाजुळव सुरू आहे. तर दुसरीकडे आयोगाच्या तयारीलाही वेग आलाय. बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितीमध्ये मतदान पार पडणार आहे. याबाबत मंगळवारी Maharashtra निवडणूक आयोगाने मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला. आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत अंतिम यादी आणि मतदाननिहाय मतदार यादी जाहीर केली जाणार आहे. या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येतील. जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदा मतदार यादी आठ ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. चौदा ऑक्टोबरपर्यंत त्यावर हरकती आणि सूचना दाखल करता येतील. त्यामुळे Maharashtra तील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांची निवडणूक डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगामधील खात्रीलायक सूत्रांनी या वृत्ताला दुजोरा दिला असून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात असा अंदाज वर्तवला आहे. दरम्यान आयोगाकडून एक जुलै दोन हजार पंचवीस अधिसूचित दिनांक निश्चित केला आहे. म्हणजेच त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकीसाठी वापरता येणार आहे. मागील पाच वर्षापासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. मनपा, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने देण्यात सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आला आहे. त्यानुसार आयोगाकडून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी तयारी करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन ते तीन टप्प्यात राज्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची शक्यता असून दुसऱ्या टप्प्यात मुंबई वगळता इतर दो इतर सर्व मनपाच्या निवडणुका होतील, तर अखेरच्या टप्प्यात मुंबईची निवडणूक होऊ शकते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.